खूप दिवसांनी आपण बोलतोय.
येस, खूप दिवसांनी बोलतोय. आफ्टर लॉकडाऊन आणि हे सगळं आता परत पुन्हा त्या लॉकडाऊनची भीती सगळ्यांच्या मनात आहे. तुमच्या सेटवरही चर्चा होते की नाही त्याची?
I know. डेफिनेटली गेले 2-4 दिवस तर मला वाटतं काही शहरांमध्ये जसं कर्फ्यू अनाऊन्स झालाय, त्यामुळे प्रत्येकाला भीती आहेच. आणि बट I am sure काय आता एकदा लॉकडाऊन ओपन केल्यानंतर पुन्हा एखाद्या शहरात लॉकडाऊनची वेळ येणं हे खरं तर दुर्भाग्य असेल. आणि I am sure जसं इतर शहरांमध्ये थोडासा कर्फ्यू वगैरे सुरू झाल्यानंतर मुंबई इटसेल्फ स्वतःची काळजी अधिक घेईल. आता सुद्धा घेते, पण मला वाटतं मुंबई शहर त्याचं पॉप्युलेशन इतकं जास्त आहे आणि व्यवसायासाठी, छोट्या व्यवसायापासून मोठ्या व्यवसायापर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी मुंबईत तुम्हाला बाहेर पडावं लागतंय. So I am really hoping, I am crossing my fingers की जर कोणी आता स्वतःची काळजी घेत नसेल किंवा काही गोष्टी पाळत नसतील तर आता ते पुन्हा एकदा पाळायला लागतील आणि पुन्हा एकदा शिस्तीत वागायला लागतील. आणि बाकी मला वाटतं आपली सरकार सक्षम आहे ग. ते डेफिनेटली यातनं काहीतरी सूर्य मध्य काढतील आणि सुवर्ण मध्य काढतील आणि I am sure lockdown होणार नाही पुन्हा.
तुमची अशी काही चर्चा वगैरे आहे की नाही सेटवर, की आपण सेट कुठेतरी बाहेर ठिकाणी वगैरे घेऊन जाऊया, मुंबईत गोरेगावच्या ठिकाणी आहे किंवा मग इथे मढला आहे, तर आपण कुठेतरी बाहेर अशा ठिकाणी घेऊन जाऊया जिथे फक्त निसर्गरम्य आणि सेफ असू आपण सगळं, अशी चर्चा होत असेल माझ्या मते सेटवर.
नाही, मला वाटतं की एकतर आता आपण ॲज मुंबईकर ना, आपण इतक्या गोष्टी म्हणजे आता हे पॅन्डेमिक आहेच, पण पॅन्डेमिकच्या आधी सुद्धा प्रत्येक काही वर्षांनंतर काही ना काहीतरी प्रसंगाला किंवा समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतंच. तर आपण मुंबईकर इतके कणखर आहोत ना ऍक्च्युली की आपण कशालाच तसं घाबरत नाही. म्हणजे आता पॅन्डेमिकचा जो पहिला 3 महिन्याचा काळ होता, जेव्हा आपल्याला सरकारने घरात बसायला सांगितलं होतं, तर बऱ्यापैकी शिस्तीत पाळलं गेलं, लोक घरी थांबले. आणि जेव्हा अनलॉक झालं तर डेफिनेटली पोटापाण्यासाठी लोकांना बाहेर पडावं लागतंय. काही वर्ग असा आहे की ज्याला पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करावंच लागणार आहे, ट्रेन काय किंवा बस काय वगैरे. त्यामुळे सरकारला ते सगळं सुद्धा सुविधा उपलब्ध करून देणं अनिवार्य आहे. हे सगळं करताना डेफिनेटली पुन्हा एकदा हा या व्हायरसचा रिलॅप्स होण्याची जी शक्यता वाटत होती ती कदाचित होईल. पण म्हणून शहर सोडून पुढे पळून जाण्यात काही पॉईंट नाही, कारण तू किती काळ जाणार?
पॉइंट नाही, राईट राईट,
कधी ना कधी तुला परत आपल्या घरी, आपल्या शहरात यावंच लागणार. प्रत्येकाने उचलून जर निसर्गरम्य ठिकाणी जायचं ठरवलं, पुन्हा निसर्गरम्य ठिकाणाचं मुंबई होणार ना.
डेफिनेट
सो मला वाटतं इथेच राहून, आपापल्या शहरात राहून, आपापल्या घरात राहून शिस्त पाळूनच आपण आपल्या शहराला या पॅन्डेमिक मधून मुक्त केलं पाहिजे.
डेफिनेट डेफिनेट, नक्कीच. ताई, पण soundraya inamdar यांच्यावर काय लॉकडाऊनचा फरक पडलाय का? आम्हाला वाटलं या लॉकडाऊनच्या काळात soundraya inamdarला काळ्या रंगाचा जरा कमी तिरस्कार होईल, पण तो अजिबात झाला नाही, तो वाढत चाललाय अजून अजून.
नाही, कारण पॅन्डेमिक हा एक वेगळा विषय आहे आणि सौंदर्याला काळ्या रंगाबद्दल जो राग आहे, द्वेष आहे, त्याला काही कारण आहे तिची वैयक्तिक जी हल्लीच लोकांना कळलेली आहे.
<laughs>
आणि I am sure लोकांना काही प्रमाणात तरी ते पटलं असेल की येस, एखाद्या माणसाच्या आयुष्यात जेव्हा अशा काही घटना बॅक टू बॅक घडतात तेव्हा त्याचा एक इम्पॅक्ट होतो.
Yes, yes, yes.
आणि सौंदर्या खूप लहान असताना तिच्या मनावर काळ्या रंगाची भीती आली होती, त्यामुळे लोकांना ते कळलेलं आहे. आणि अर्थात आता नवीन वेगवेगळे बॅटल, जर सौंदर्याला जरी काळ्या रंगाचा द्वेष असला तरी एक आई म्हणून तिच्या मुलांवर असलेल्या प्रेमामुळे तिला आता आणखीन वेगळ्या पद्धतीचे बॅटल्स लढावे लागतात. कारण अनफॉर्च्युनेटली ज्या व्यक्तीवर तिचं सगळ्यात जास्त प्रेम आहे, तिचा कार्तिक, तिचा मुलगा कार्तिक, त्याच कार्तिकच्या आयुष्यात एका कृष्णवर्णीय मुलीचा इतका मोठा प्रभाव आहे. सो हे आई म्हणून सौंदर्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे आणि ती सध्या तेच युद्ध लढते.
नक्की. ताई, हर्षदा ताईंच्या आयुष्यात असा कुठला आहे का गोष्ट की ज्याने ताई म्हणजे चिडते? जी गोष्टची ताईंना भीती आहे, अशी कोणती गोष्ट आहे का?
द्वेष म्हणते मी, जसं सौंदर्याला एखाद्या गोष्टीचा राग आहे तसा.
Yes, yes, yes. Yes. द्वेष नाही, पण भीती आहे किंवा ही गोष्ट मी करणारच नाही, मला नाही आवडत, अशी एखादी गोष्ट आहे. मग ती कुठलीही असेल. किंवा कधी पाण्याची भीती आहे, उंचाची भीती आहे, उंचावर जाण्याची भीती आहे, अशी कोणती भीती?
नाही. मी तुला खरं सांगू ना, मला फक्त मला मला मी एक अत्यंत काय म्हणते बेफिकर आणि बेदरकार बाई आहे. त्यामुळे मला एखादी गोष्ट येत नसेल समजा, म्हणजे आता मला पोहता येत नाही फार, पण जर मला एखाद्या सीनसाठी आता करावं लागलं तर मी थोडीशी जुजबी तयारी करून ते करू शकते.
<laughs>
सो एकच गोष्ट आहे जी ऍक्च्युली मला अनफॉर्च्युनेटली केली नाही, मी थोडासा आळस केला, ते म्हणजे गाडी चालवणं. माझ्याकडे बघून वाटत नाही की मला गाडी चालवता येत नसेल, पण मला गाडी चालवता येत नाही. आणि मी पहिल्यांदा जेव्हा गाडी बाहेर काढली, म्हणजे माझ्याकडे लायसन्स आहे, आणि पहिल्यांदा जेव्हा गाडी बाहेर काढली तेव्हा मी ठोकली. त्याच्यानंतर मग मी जरा अरे देवा असं झालंय, त्यामुळे हे म्हणू शकतो. आणि फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली माझ्याकडे जेव्हा गाडी आली म्हणजे 20 वर्षापूर्वी, त्या दिवसापासून माझ्याकडे एक वाहन चालक आहेत, त्यांचं नाव गुलामभाई आहे. आता 20 वर्ष होतील आणि ते माझ्याकडे आहेत, त्यामुळे गाडी शिकण्याची कधी वेळ आली नाही. पण एक ते थोडं भीती वजा राहून गेलेली गोष्ट ती आहे. बाकी मला फक्त माझी माणसं माझ्यापासून दूर जाण्याची भीती आहे, बाकी कशाचीच मला जगात भीती नाही.
क्या बात है! बरं, आता ज्या पद्धतीने तनुजाही सेटवर आहे, दीपाही आहे, अभिज्ञाची बॉन्डिंग आहे तुमची वेगळी आहे.
ती एकदम म्हणजे ती एकदम जॉली आहे, ती एकदम सगळ्यांना आपलंसं करून टाकणारी अभिज्ञा आहे. तर तुमची आणि तिची बॉन्डिंग कशा पद्धतीने आहे?
अगदी, अगदी, अगदी. म्हणजे अभिज्ञा आणि मी ॲक्चुअली अदरवाईज आम्ही खूप क्लोज आहोत. म्हणजे मी तिच्याबरोबर कधी काम नाही केलं. This is the first time मी तिच्याबरोबर काम करते.
First time. Yes.
पण जसं येस, तुला माहिती आहे तिचा ब्रँड आहे तेजाज्ञा. त्यामुळे Tejaswini Pandit आणि ती हा माझ्या आयुष्याचा खूप मोठा भाग आहे.
Yes.
आणि सोशली किंवा अदरवाईज पर्सनल लेव्हलवर नातं असताना आता काम जेव्हा एकत्र करतो, तर मला वाटतं त्याचा एक आणखीन फायदा असा होतो की को ॲक्टर्स म्हणून एकमेकांना खूप गोष्टी सांगू शकतो. रादर मी तिच्याबरोबर पहिल्यांदा काम करत असताना मी तिच्याकडनं खूप गोष्टी शिकते, फॅशनशी कनेक्टेड, मेकअपशी connected, which is again very exciting for me.
क्या बात क्या बात है!
कारण ती स्वतःच्या हेअरस्टाईल्स काही स्वतः करते, ती मेकअपमध्ये स्वतःला काही ना काहीतरी एक्सपेरिमेंट करत असते आणि मी ते शिकते तिच्याकडनं आणि I am really loving working with her. खूप मजा येते मग तिच्याबरोबर काम करताना.
ताई कनेक्ट आहोत? Yes. Sorry.
हो.
Yes, continue.
You want me to continue that or same?
Continue, continue, continue.
हां. तर तिच्याबरोबर आता काम करताना मला खूप मजा येते आणि ती खूप ईझी आहे काम करताना, हँगअप्स नाही आहेत, प्रोफेशनल आहे. सो जसं मला नेहमी वाटतं की मी जसं माझ्या सिनियर पिढीकडून कायम शिकत आले, तसं आता ही नवीन मुलं आहेत त्यांच्याकडनं पण खूप काही शिकता येतं.
डेफिनेटली. पण मला इथे विचारायचं, रेश्मा, अभिज्ञा त्यांची एक घट्ट मैत्री आहे. त्या एक क्लोज फ्रेंड्स आहेत. तर त्याच्यामध्ये कुठेतरी असं होतंय का की अभिज्ञा तुमच्याशी बोलताना रेश्मा शॅ आता ही यांच्याशी जास्त बोलायला हिला जास्त असं होतं का रेश्माचं?
ॲब्सोल्युटली. <laughs> नाही, नाही. आमच्याकडे ऑलरेडी ग्रुप्स आहेत, कारण आमच्याकडे त्या दोघी आहेत. त्यांची खूप जुनी मैत्री आहे, घट्ट मैत्री आहे आणि मी त्यांना माऊ स्क्वेअर म्हणते, कारण त्या एकमेकींना माऊ म्हणतात.
येस.
तर मी त्या दोघींना माऊ स्क्वेअर असं म्हणते, माऊ स्क्वेअर. पण आमच्याकडे आमचा एक वेगळा ग्रुप आहे, माझा आणि आशूचा, त्यामुळे आम्ही असं काही होत नाही.
क्या बात है!
They are jealous of us and we are not jealous of them.
<laughs>
ते तू ॲक्चुअली रेश्मा आणि अभिज्ञालाच विचारायला पाहिजेस की काय आहे, कारण है ना, म्हणजे त्या आपण एखादा असा एकत्र लाईव्ह केला मग तुला खूप खऱ्या खऱ्या गोष्टी कळतील.
विचार. येस.
पण नाही, त्या दोघींचं बॉन्डिंग इतकं ब्युटिफुल आणि इतकी सुंदर मैत्री आहे त्यांची आणि इतक्या वर्षांची मैत्री आहे. सो त्या मैत्रीला काही मी चॅलेंज करायला जात नाही. आणि त्या इतक्या सुज्ञ मुली आहेत ग, की जिथे जिथे मला रिस्पेक्ट द्यायचा आहे, प्रेम द्यायचं आहे, ते त्या करेक्ट करतात.
डेफिनेटली. बरं, सौंदर्याचं आता ज्या पद्धतीने सौंदर्याचं आम्हाला रूप दिसलेलं आहे, सौंदर्याचं सत्य कळलेले का द्वेष आहे काळ्या रंगाचा. आता खूप ट्विस्ट अँड टर्न्स येणार because तनुजाची एंट्री झालेली आहे. तर तनुजामुळे बऱ्याचशा गोष्टी बदलणार.
बिलकुल.
जेव्हा मी तनुजा आणि त्या दोघींना विचारलं तेव्हा मी लिटरली हेही म्हणाली की या बेस्ट फ्रेंड्स जेव्हा बेस्ट सवत म्हणून सीनवर येतील, आम्हाला ऑनस्क्रीन पाहायला मिळेल, तेव्हा काय दृश्य असेल. आणि मी म्हटलं दीपा तू या दोघांचं लग्न सोहळा वगैरे काय, तर लिटरली अभिज्ञा अगं ए तू लग्नापर्यंत पोहोचलीयस आमच्या, अजूनपर्यंत असं स्क्रीन पे लिहिलेलं नाहीये.
तर लिटरली जेव्हा हे दृश्य समोर येईल आमच्या, तेव्हा आम्हा प्रेक्षकांनाही काही मजा येईल वेगळी बघायला आणि ते एक वेगळं वळण मालिकेला सुद्धा मिळेल.
येस.
सो ताई, तुम्हाला काय वाटतं जेव्हा असं वळण, because सौंदर्य आहे, तो सौंदर्य काही करू शकते आणि हर्षदाताईंच्या राज्यात असं म्हणायला हरकत नाही किंवा हर्षदाताईंच्या मालिकेत कधी कुठलं वळण येईल काही सांगता येत नाही.
<chuckles> मला वाटतं माझ्या मालिकेत नेहमीच ट्विस्ट अँड टर्न्स आणि हाय ड्रामा असतो, जो आपल्या ह्याही मालिकेत आहे. आणि येस, तनुजाच्या एंट्रीने एक वेगळा काय म्हणतो ड्रामा आलेला आहे शो मध्ये, कारण तो एक त्रिकोण तयार होतोय त्यामुळे कार्तिक, तनुजा आणि दीपामध्ये. आणि येस, मी तिला माझ्या हुकमाचा इक्का मानते, कारण मी तिच्याकडून तिच्या कर्वे काही कामं करून घेते. आणि मला असं जेन्युइनली आत्ता वाटतंय की माझ्या कार्तिकसाठी तिच्यासारखी हुशार आणि तेजस्वी मुलगी असायला हवी होती आणि not दिस काळी. त्यामुळे माझे प्रयत्न त्या दृष्टीने चालू आहे. आता माझ्या प्रयत्नांना यश मिळतं का मीच डबल क्रॉस होते हे प्रेक्षकांनी बघायचं.
येस, नक्की. एनिवेज ताई, पण मला खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. Thank you so much, वेळात वेळ काढला. आणि ताई, ज्या पद्धतीने तुम्ही कुठलीही मालिका घेऊन येता तर डेफिनेटली नंबर 1 आहे, तर तुम्ही सगळे कॉंग्रॅच्युलेशन फॉर that.
Same here, darling. Same here.
तुम्ही नंबर 1 आहात, nonstop Continue.
Yes, thank you so much. म्हणजे आम्ही त्याच्यानंतर स्टार प्रवाह नंबर 1 आहे गेले 8 आठवडे.
येस,
So I think this is a great time for Star Pravah and us. तर तुमचं प्रेम असंच राहू दे. आणि मला खूप छान वाटलं, खूप दिवसांनी तुझ्याशी गप्पा मारते, पण तू सुद्धा काळजी घे, स्टे सेफ, है ना.
येस,
आणि पुन्हा भेटूया आपण आणि माझ्या अख्ख्या टीम बरोबर आपण लाईव्ह करूया.
नक्की नक्की नक्की. Thank you so आणि भरपूर गॉसिप सुद्धा निघेल, भरपूर गप्पा मिळतील.
म्हणजे भरपूर. Thank you so much darling.
Yes, thank you so much ताई. Thanks
Absolutely, absolutely, absolutely. Yes. Okay darling, take care, bye.
thanks a lot. Bye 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 bye. नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, लोकमत CNX फिल्मीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या म्हणजे सध्या नाही म्हणता येणार, ऍक्च्युली बराच काळ झालं एक.